शोभा सदाशिव धनवडे या वृद्ध महिलेचा खून करून अज्ञातानं त्यांच्या अंगावरील दागिने पळवले होते. गडहिंग्लज पोलिसांनी गतीनं तपास करून संशयित गुरुनाथ उर्फ पिंटू भैरू चौगुले याला ताब्यात घेतलं आहे. उसने दिलेले 10,000 रुपये मागितल्यानं गुरुनाथ चौगुलेनं शोभा धनवडे यांचा जीव घेतला. गडहिंग्लजमधील नेहरूनगर इथं राहणाऱ्या शोभा सदाशिव धनवडे यांचा खून झाल्याचं रविवारी उघड झालं. त्यांच्या अंगावरचे 11 तोळे सोन्याचे दागिने गायब होते. त्यामुळं लूटमारीच्या हेतूनं कुणीतरी त्यांचा खून केला असावा अशी शक्यता व्यक्त होत होती. मात्र शोभा धनवडे यांना गाडीवरून नेणारी व्यक्ती कोण होती हा प्रश्न सर्वांना पडला होता. पोलीस कॉन्स्टेबल सतीश पाटील यांना गोपनीय बातमीदारामार्फत पिंटू चौगुले याचं नाव समजलं. पोलिसांनी तातडीनं त्याला ताब्यात घेतल्यानंतर खरा प्रकार समोर आला. संशयित पिंटू चौगुले हा सदाशिव धनवडे यांच्या घरासमोर किराणा मालाचं दुकान चालवत होता. त्याच्या जागा मालकानं नवीन बांधकाम काढल्यानं त्याचं किराणा दुकान बंद झालं होतं. त्यामुळं तो एका ट्रॅक्टरच्या शोरूममध्ये वॉचमनचं काम करत होता. गुरुनाथ चौगुलेनं घर बांधण्यासाठी 12,000 रुपयांचं कर्ज काढलं होतं. हे कर्ज फेडण्यासाठी त्यानं शोभा धनवडे यांच्याकडून 10,000 रुपये उसने घेतले होते. उसने दिलेले पैसे शोभा गुरुनाथकडं मागत होत्या. याच रागातून गुरुनाथनं शोभा यांचा खून केला. त्यानंतर त्यांच्या अंगावरील 11 तोळ्याचे दागिने काढून घेतले आणि रविवारी सकाळी त्यांचा मृतदेह अशोक आजरी यांच्या शेतातील विहिरीत टाकला. गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल आणि मारुती ओमनी कार पोलिसांनी जप्त केली आहे. या गुन्ह्याचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी रामदास इंगवले, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, गडहिंग्लजचे पोलीस निरीक्षक अजय सिंदकर यांच्या पथकानं मोठ्या शिताफीनं केला.